यानंतरची धक्कादायक बातमी बुलढाण्यातून आहे. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावांमध्ये अनेकांना अज्ञात आजार होतोय. बऱ्याच नागरिकांना 3 दिवसात टक्कल पडल्याची घटना समोर येते. सुरुवातीला डोक्यात खाज येते आणि अवघ्या 3 दिवसात टक्कल पडलं अशी घटना एक नाही, दोन नाही तर तब्बल 30 नागरिकांना भेडसावतीये. 3 दिवसात टक्कल पडत असल्यानं नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. या संदर्भात आरोग्य विभागाची टीम गावामध्ये पोहोचली आहे. दूषित पाणी, शॅम्पू नेमकं कशामुळे हे घडतंय याचा शोध घेतला जातोय. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून तपशील जाणून घेणार आहोत. बुलढाण्यातल्या लोकांना का पडतंय टक्कल? कालवड, बोंडगाव, हिंगणा या 3 गावात केस गळतीची समस्या गंभीर झाली आहे. केस गळतीमुळे 30 जण बाधित आहेत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून बोंड गावात सर्वेक्षण केलं जात आहे. गावातल्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जडपणा आहे. पाण्याचा स्रोत दूषित आहे का याचीही तपासणी केली जाणार आहे. किंवा मग शॅम्पूमुळे असा प्रकार होऊ शकतो याचीही चाचपणी सुरू आहे. पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीतेंनी केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधवांना ही माहिती दिली आहे. पुढील उपाययोजना करण्यासाठी आरोग्य विभागाचं पथक गावातही दाखल झालंय. टक्कल पडण्याचं कारण आणि उपचारही सुरू आहेत.
पासून माझ्या गावामध्ये एक अजब आजार आता आजार पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे. आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास 20 पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की 5 ते 6 दिवसात पूर्ण टक्कल होते. या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब DHO यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.